मोबाईलचा डिस्प्ले परत गेलेला आहे. तर अशा प्रकारे परत माझ्या मोबाईलची वाट लागलेली आहे, स्क्रीन गेलेली आहे. अजून महिना पण नाही झाला मी नवीन स्क्रीन टाकलेली त्याला. इथे इथे काहीतरी लागलं त्याला, ते पूर्ण स्क्रीनच गेले. आणि मोबाईलचं कसं आहे, माझं वर्क फ्रॉम होम आहे, ते सर्व मोबाईलवरनंच. शिवांश, mobile कसा माझा हे झाला, खराब झाला? हा,
तुम्ही हातातून पाडला खाली.
कोणी कसा पाडला?
मी हातातून सोडला तर पडला.
अरे पण mobile सोडायचा असतो का ठेवायचा असतो ना mobile? हा हा काय हा आता खराब झाला आहे तो mobile. आता सर ओरडतील मला. हा
तर बिल काय रे?
काय करू आता? तू mobile कसा ठेवलास ते सांग मला आधी. कसा ठेवलास, कसा काय करत होतास दाखव मला.
कसं माहिती पडला माहितीये? मी दाखव तुमच्या मोबाईल.
नाही नाही असंच दाखव, mobile नको आता परत.
इथून तुम्ही ते ठेवलं होतं बाजूला, ते बघ, ते ब्लॅक वाले पुन्हा ते ते म्हणून मी असं खाली सोडला तर पडला.
हां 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 पण mobile ठेवायचा असतो रे शिवांश.
मैं नहीं करता.
तर ॲक्च्युली मोबाईलचा स्टँड असा काल इथे होता आणि शिवांशने mobile डायरेक्ट हातातून वरतून सोडून दिला आणि मोबाईलची स्क्रीन मला वाटतं ह्या स्क्रूला लागली, त्याच्यामुळे ती खराब झाली. चूक माझीच आहे म्हणा, हे इथे ठेवायला नाही पाहिजे होतं. तर आता आम्ही चाललो आहोत बदलापूर स्टेशनला. तिकडे दुकान आहे mobile रिपेअरिंगचं. मागे पण मी तिथेच केलेला mobile रिपेअर. आता आम्ही तिकडे चाललो आहे. कोण तू येते की नाही?
नाही.
हिची तब्येत थोडी बरी नाही तर ती नाही येते आता. शिवांश येतो आहे ना?
हा, मी येणार आहे.
हां, कारण तुला यावंच लागणार आहे, कारण पैसे तू देणार आहेस, mobile खराब तू केला आहेस, कळलं? देणार ना?
आणि
<laughs> तर आता जाऊया दुकानात.
पैसे तर माझ्याकडेच असतात.
काय बोललास?
पैसे भरायला.
पैसे माझ्याकडेच असतात ते.
मी पैसे दे.
तू देणार ना पैसे?
हा दे.
हा, कारण mobile तूच खराब केला आहेस.
हा, मी तर केलं नाही केलं.
हम्म? देशील ना?
हा दे.
हम्म, ठीक आहे, चल मग जाऊया. सँडल घातलेस? चल. क्या बोलते, डिस्प्ले गया ही है.
डिस्प्ले देखो, पूरा खराब हो गया डिस्प्ले है नहीं आइन भाई, पूरा लाइन छोड़ दिया ना, पूरा गिरने से वो पूरा गिरा भी ज्यादा है. इधर से पटका था फिर.
चलो, thank you.
Okay.
चलो, कर दो फिर.
कौन सा डालो? पंद्रह सौ वाला.
हम्म?
पंद्रह पंद्रह सौ डालो. ये अमन, खोलो उनको डिस्प्ले.
पैसे आणलेत ना मोबाईलला?
म्हणजे
तो ये एयरफोन का डालो ओ भाई साहब.
चार्जिंग उतर गया क्या तुझा?
ये बोट का तो एयरफोन निकालो बोट का.
पप्पा.
आता हा mobile परत झालाय बनवून.
वो पहले दिख रहा था बोट का. ये बोट का इधर इधर इधर.
mobile बनवून झालाय. दीड हजार गेलेले आहेत. शिवांश, आता कुठे जायचं आहे?
काय? आता जायचं म्हणजे काय माहितीये? कुठे जायचं माहितीये?
हां.
आता जायचंय पाणीचं बॉटल घ्यायला.
हम्म.
पाणी ना आणलंय ना?
खाऊ खाऊ नको ना?
खाऊ पण.
खाऊ पण पाहिजे.
हा.
काय खाणार आहेस?
काय खाणं माहितीये?
हम्म.
पाणीपुरी.
पाणीपुरी खाणार?
हा.
हम्म, बरं ठीक आहे.
पण मम्मीला सांगू नका.
नाही, मी सांगणार मम्मीला. तू काय खाल्लंस ना ते सगळं सांगणार.
हा, सांगा.
ठीक.
हे बोललंय.
चल, खा लवकर आता.